सर्व भारतीय बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या आदिम शुभेच्छा.
जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन या निमित्ताने आज वैतरणा इंग्लिश स्कूल वैतरणानगर या शाळेमध्ये मी व माझ्या मित्र परिवाराच्या वतीने स्पोर्ट किट वाटप करण्यात आलं.
हे स्पोर्ट किट कोणत्या मुलांना देण्यात आले?
जे आता तालुका स्तरावर जातील, जिल्हा स्तरावर जातील, यांना उत्तेजनार्थ ते देण्यात आलं.
किती स्पोर्ट्स किट्सचे वाटप केले?
पस्तीस किट दिले आहेत.
अजून काय काय कार्यक्रमाचे आयोजन केले होते आज?
आज आदिवासी दिनानिमित्त अम, बोला ना, गणपत भाऊ वाघ आहेत, बोला, हे शाळेचे अध्यक्ष आहेत, बोला.
हां, अध्यक्ष मी गणपतदादा वाघ या शाळेचं अध्यक्ष या नात्यानं आज नऊ ऑगस्ट हा का क्रांती दिन आम्ही शाळेच्या वतीनं साजरा करतो आहोत. या कार्यक्रमासाठी याच ठिकाणी धारगाव, नागुसली, ओंडली या येथील सर्व का कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. मी याच ठिकाणी एकच महत्त्वाचं सांगायचं का या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं शिक्षणाचा जो प्रवाह आहे हा येण्यासाठी आमचे कैलासवासी भाऊ सुक्रू वाघ यांनी एक ही संस्था एकोणावीसशे ऐंशी साली स्थापन केली आणि त्या संस्थे संस्थेद्वारे आज याच ठिकाणी या सर्व आदिवासी मुलांना शिक्षणाचा लाभ मिळतो आहे. आणि बरेचसे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले असतील या कार्यक्रमाला आम्ही वाहून घेतलेला आहे. आणि एक सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून खऱ्या खऱ्या अर्थानं या त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यातील आदिवासी मुलांची उन्नती व्हावं या दृष्टिकोनातून या शाळेमधून छोटे मोठे उपक्रम आम्ही राबवित असतो आणि त्याचं खऱ्या अर्थानं आज आज संगोपन झाल्यासारखं वाटतं आहे. कारण हा आदिवासी दिन या दिवशी नागपंचमीचा सुद्धा सण याच दिवशी आलेला आहे आणि या दोन्ही सणाच्या निमित्तानं या आमच्या शाळेला या आमच्या या परिसरातील हे जे कार्यकर्ते उपस्थित झाले त्यांचं याच ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. आणि याच ठिकाणी आपला सर्व प्रसारमाध्यमाचं सुद्धा याच ठिकाणी मी अभिमान अभि.
आणि विजूभाऊ गडाळे आणि त्यांच्या टीमने सामाजिक कार्यकर्ते विजूभाऊ गडाळे यांनी या आदिवासी दिनानिमित्त आमच्या या वैतरणा शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना जे स्पोर्ट किट वाटप केलं, आज जवळजवळ छत्तीस स्पोर्ट किट वाटप केलं आहे आणि त्या आमच्या आदिवासी मुलांना एक पंख दिले आणि ते पंख घेऊन उंच भरारी घेणार आहोत. या सामाजिक कार्यकर्त्याला खरोखर मनापासून सलाम आणि यांचं वेळोवेळी योगदान आमच्याकडे असतं. आज या ठिकाणी खूप सारे उपक्रम राबवले गेले, त्यापैकी हा उपक्रम. तर या सामाजिक कार्यकर्त्याचे मनापासून धन्यवाद. Thank you.